Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांची मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारचे रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अवघ्या महाराष्ट्रातून मोठ्या उत्साहात व आनंदाने लाखो वारकरी बांधव विठुरायाच्या दर्शनाची ओढ मनी बाळगून हरिनामाच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी सोहळ्याचे पाऊल टाकत मार्गक्रमण करणार आहेत. या पायी दिंडी सोहळ्यातील वारकरी बांधवांना पोलीस संरक्षण व विमा संरक्षण देण्याची मागणी हरिभक्त परायण सुशांत महाराज आरोटे यांनी निवेदनाद्वारे केले आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वारकरी संप्रदायातील भक्त भाविक पंढरपुराच्या विठुरायाच्या दर्शनासाठी पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर, पैठण आदी तीर्थक्षेत्र तर गावागावातून निघणाऱ्या परंपरागत पायी दिंडीत मोठ्या संख्येने वारकरी बांधव निघाले आहेत. मागील वर्षी विविध ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत. या अपघातामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भक्त भाविकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. यामुळे वारकरी संप्रदायाला मोठी हानी पोचली आहे. तरी वारकरी बांधवांना प्रवास सुखकर होण्यासाठी विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी बांधवांचा पायी दिंडी सोहळा जेव्हा मोठ्या मोठ्या मार्गावरून मार्गक्रमण करणार आहे, यावेळी संबंधित महामार्ग हद्दीतील पोलीस प्रशासनाने प्रत्येक दिंडीसाठी चोख बंदोबस्त तैनात करण्यात यावा, जेणेकरून काही दुर्घटना घडणार नाही याची जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. तसेच संपूर्ण वारकरी बांधवांना सुरक्षा कवच म्हणून शासनाने विमा संरक्षण वारकरी बांधवांना द्यावा, अशी मागणी हरिभक्तपरायण सुशांत महाराज आरोटे यांनी अकोले तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. पायी दिंडी सोहळ्याच्या कालावधीत शासनाने उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसेच जिल्हा तालुका हद्दीतील सर्व दिंड्यांचे शासकीय अधिकारी यांनी स्वागत करावे, अशी आग्रही मागणी हरिभक्तपरायण सुशांत महाराज आरोटे, हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज आहेर, हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज खतोडे, हरिभक्तपरायण शांताराम महाराज खतोडे, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज आहेर, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज आंबरे तर समस्त भजनी मंडळ गणोरे व समस्त वारकरी संप्रदाय अकोले तालुका यांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.